हमारी युनियन हमारी ताकद, हम सब एक है, हम सब एक है. महाराष्ट्र शासन कृषी सहाय्यक संघटनेचा विजय असो. कृषी सहाय्यक संघटनेचा विजय असो. हम मांगे पूरी करो. रद्द करा, रद्द करा, सेवक कालावधी रद्द करा, रद्द करा, रद्द करा, सेवक कालावधी रद्द करा.
हां, नमस्कार. आज आम्ही महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना शाखा दापोली यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने पुकारलेला एक दिवसीय संप या ठिकाणी आम्ही करत आहोत. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या कृषी सेवक कालावधी रद्द करून नियमित त्यांना कृषी सहाय्यक म्हणून शासनसेवेत रुजू करून घ्यावं आणि कृषी सहाय्यकांचं सहाय्यक कृषी अधिकारी हे पदनाम करावं आणि ज्या पद्धतीने तलाट्याला कोतवाल हा आहे त्या पद्धतीने आम्हाला कृषी सहाय्यकांना मदतनीस मिळावा, या आमच्या प्रमुख मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने पुकारलेलं जे आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना दापोली या आंदोलनामध्ये आज पूर्णपणे आमच्या तालुक्यातील सर्व आमचा सहकारी स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे आणि आम्ही त्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करत आहोत. धन्यवाद. यामध्ये पुढच्या दिशेमध्ये आता उद्या आम्ही सामूहिक रजेवर जाणार आहोत, सर्व आमचे सर्व सहकारी पूर्ण राज्य. त्यानंतर 9 तारखेपासून आम्ही सर्व जे ऑनलाईन कामं आहेत ती बंद करणार आहोत आणि 9 तारखेपासून ऑनलाईन कामे बंद केल्यानंतर 15 तारखेनंतर आम्ही सर्व शासकीय कामं बंद करून उपोषणाला बसणार आहोत.